Bhai Jagtap.
सभापती महोदय, सभापती
आज मुंबईमध्ये स्वयं पुनर्विकासाची एक लाट तयार झालेली आहे. आज आपण सोळा इमारती अठरा उभ्या केल्या आहेत, सोळाशे प्रस्ताव आलेत, ज्याच्यामध्ये रेव्हेन्यू मिनिस्टरनी रोल केला, काही अडचणी सोडवल्या. आता मुंबईत लोक, माझ्या म्हाडा प्राधिकरणात ऑफिस आहे, तिथं रोज भाई चाळीस पन्नास सोसायट्या येतात. एस आर एच्या सोसायट्या सांगतात आम्हाला स्वयं पुनर्विकास करायचा आहे. आम्ही ते जाहीर भूमिका घेतली, गाजावाजा केला, माननीय मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री आले, मोठा कार्यक्रमही केला आणि प्राधिकरण स्थापन झालंय, लोक येत आहेत आमच्याकडे आणि आपण त्याच्यावर जर अभ्यास करून काही कार्यवाही विहित वेळेत केली नाही तर त्या ठिकाणी चुकीचा मेसेज जाईल. आज आज तो त्या ठिकाणी अहवाल त्या ठिकाणी गृहनिर्माण खात्याकडे आलेला आहे, असीम गुप्ता साहेबांकडे आहे, गृहनिर्माण विभागाकडे आहे. मला वाटतं त्याच्यावर कार्यवाही विहित वेळेत आपण करा. आपल्या दृष्टीनं शंभूराजे अत्यंत महत्वाचा विषय आहे. मला वाटतं का आठवडाभरात, कारण आज घोषणा केली तर या अधिवेशन काळात जर झाला, परंतु त्याच्यात काही चुकीचं नाही, फार नाही, तो सगळ्यांनी वाचला, ऐकलाय. शिंदे साहेबांच्या उपस्थितीत, सीएम साहेबांच्या उपस्थितीत आपण त्याचं कौतुक केलंय. तर मला वाटतं निश्चित वेळेत, कारण आम्ही विधिमंडळाचं मागचं अधिवेशन होतं तेव्हा सीएम आणि डीसीएमच्या उपस्थितीत तो अहवाल आम्ही त्यांना सादर केला, परंतु त्याच्यावर जर कारवाई झाली नाही तर त्या ठिकाणी माझं प्राधिकरणाचं ऑफिस जे आहे ते असंच बिनकामाचं राहील. त्याच्यामुळे लोकांच्या अपेक्षा पूर्ण करण्यासाठी किती वेळात, किती दिवसात आपण ही ऍक्टिव्हिटी पूर्ण करणार, कारण तो अहवाल परिपूर्ण आपल्याकडे नोटिंग सहित आलेला आहे.
मंत्री महोदय.
सभापती महोदय, मी मगाशीच उत्तर देताना सांगितलं, या संदर्भातलं प्रारूप जे विभागाकडे प्राप्त झालेलं आहे, विभागाने प्राधिकरण झोपडपट्टी पुनर्वसन प्राधिकरण दिलेलं, त्याच्यावरती कार्यवाही, त्याची छाननी सुरू आहे. सन्मान्य दरेकर साहेबांनी जो अहवाल सादर केलेला आहे झोपडपट्टी पुनर्वसन संदर्भामधला, किंवा त्याच्यामध्ये आता त्यांनी मुद्दा उपस्थित केला स्वयं पुनर् विकासाचा, या सगळ्या गोष्टी त्या आपल्याला नगर विकास आणि गृहनिर्माण विभागाच्या जॉईंट कमिटीकडे किंवा त्या ज्यांना आपण छाननी करायला सूचना दिलेली त्यांच्याकडे दिल्या जातील. आणि मगाशीच मी सांगितलं, दोन महिन्याचा कालावधी याच्यासाठी लागेल. दोन महिन्याच्या विहित कालावधीमध्ये या सगळ्या सूचना प्राप्त करून प्रारूप अंतिम केलं जाईल.
Bhai Jagtap.
मी मी उभाच होतो, त्यांनी हे केलं होतं. सभापती महोदय, एक अतिशय मुंबईच्याच दृष्टीने नाही तर आपल्या शहरीकरणामध्ये जिथे जिथे झोपडपट्टी आहेत त्याच्या दृष्टीने हा महत्वाचा विषय सुद्धा आहे. आणि याच्यावर Pravin Darekar आंच्या समितीने खूप चांगलं काम केलेलं आहे, त्याचं आपण सगळ्यांनी कौतुक सुद्धा केलं. मुळात सचिन भाऊंनी एक प्रश्न निर्माण केला, मला खात्री आहे की Pravin Darekar आणि त्यांनी त्यांच्या समितीने त्याच्यात अभ्यास केला असावा, पण आपण एस आर ए मध्ये दोन तीन विभाग आहेत. एस आर ए म्हणजे ढोबळ मानाने आम्ही झोपडपट्टी म्हणून समजली जातो, तसं नाहीये. मुंबईसारख्या ठिकाणी मुंबईसारख्या ठिकाणी ही जी गावठणं गावठणं आणि कोळीवाडे शहाऐंशी आहेत, एटी सिक्स, त्याच्यातली बत्तीस जी आहेत ही कोळीवाडेच आहेत. कारण ही सात आयलंडची असलेली मुंबई आणि हे कोळीवाडे परंपरागत चारशे चारशे वर्षापासूनचे आहेत. त्यांना तुम्ही एस आर एच्या जर मापदंड जर लावलं तर त्यांच्यावर अन्याय होणार. आमच्या बांद्रामध्ये सुद्धा जसं सचिन भाऊ म्हणाले, हे गाव होतं, हे कॅथलिक गाव होतं, पुढे जाऊन तिकडे खारला, तिथे तो कोळीवाडा, दांडा कोळीवाडा, ही सगळी त्याने वेगळे हे लावा प्रमाण लावावे लागतील. ढोबळ बाणाने आपण एका उत्तरात म्हणालात, त्याच्या अगोदरच्या आपण नाही म्हणालात, त्यांनी तीनशे स्क्वेअर फीटचं आम्ही घर देऊ. नाही ना होत तसं, तसं नाही होत. आणि म्हणून माझी विनंती अशी राहील, दरेकर कमिटीने जो अहवाल तयार केलेला आहे, माझी खात्री आहे त्यांचा फार जीव जीवाशी असलेला, आपल्या हृदयाजवळ असलेला विषय आपण अनेक वेळेला मांडलेला आहे. त्याच्यामध्ये कोळीवाडे, गावठण, जुन्या इमारती आणि मग पुनर्वसित इमारती असा तो सगळा विषय करावा लागेल. नाहीतर ढोबळ बाणाने जर आपण एस आर ए कडे दिलात तर एस आर ए फक्त एका चौकटीतच त्याचा विचार करेल. तीनशे स्क्वेअर फीटचा कार्पेट म्हणजे तीनशे साठ स्क्वेअर फीटचा, आणि त्यांच्यावर अन्याय होईल. तर त्यासाठी काही आपण याच्यामध्ये प्रावधान करणार आहात का?
सन्माननीय सभापती महोदय, मी परत परत मगातपासून सांगतोय की जो प्रारूप प्राधिकरणानं पुनर्वसन झोपडपट्टी पुनर्वसनच्या दिलेला आहे त्याच्यावरती या ठिकाणी विभाग स्तरावरती छाननी सुरू आहे. आता जी आता जी अधिकची माहिती दरेकर साहेबांनी दिली की त्यांनी जो अहवाल माननीय मुख्यमंत्री महोदयांच्याकडे दिला त्याच्यातल्या काही पॉझिटिव्ह सजेशन ह्याच्यामध्ये इन्क्लूड करा. तुम्ही जोपर्यंत जेव्हा अंतिम प्रारूप करणार आहे, अंतिम त्याचं धोरण करणार आहे, मी परत सांगितलं की या सगळ्या सूचनांचं दोन महिन्यामध्ये या विभागाला सूचना देऊन अंतिम करण्यापूर्वी या सगळ्या गोष्टी त्याच्यामध्ये अंतर्भूत करण्याच्या सूचना विभागाला दिल्या जातील. आणि आता जो माननीय भाई जगताप साहेबांनी कोळीवाड्यांचा प्रश्न उपस्थित केला आणि गावठाणांचा प्रश्न उपस्थित केला, याही बाबी अहवालामध्ये जर दरेकर साहेबांच्या असतील तर त्या ऑटोमॅटिकली येतील, नसतील तर आपण एक स्वतंत्र पत्र त्या अनुषंगाने माझ्याकडे द्या. ते पत्र सुद्धा या विभागाला पाठवून या छाननीच्या वेळी त्याचा देखील समावेश करण्याच्या सूचना दिल्या जातील.
Anil Parab.
सभापती महोदय, हा विषय मुंबईकरा मुंबईतल्या राहणाऱ्या झोपडपट्टीतल्या लोकांचा महत्वाचा विषय आहे. हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांनी चाळीस लाख झोपडपट्टीवासियांना घरं देण्याची घोषणा केली, त्याच्यातनं हे सगळं निर्माण झालं. सुरुवातीला ज्या वेळेला हे पहिलं प्राधिकरण बनवलं गेलं ते काय एस आर ए बनवलं गेलं नाही, ते ते एस आर डी म्हणून बनवलं गेलं. त्याच्या शिवशाही प्रकल्प आला, एस आर डी शिवशाही प्रकल्प, आणि ह्या सगळ्या ह्याच्यामध्ये सुरुवातीला जी घरं बनवली गेली ती एकशे ऐंशी स्क्वेअर फीट आणि दोनशे वीस स्क्वेअर फीटची घरं बनवली गेली.
आणि ही घरं बनवून आज वीस पंचवीस वर्षापेक्षा जास्त कालावधी होऊन गेलेला आहे, तीस तीस वर्ष झालेली आहे. या तीस वर्षामध्ये ह्या इमारती इतक्या जीर्ण झालेल्या आहेत, या इतक्या खराब झालेल्या बिल्डिंग आहेत आणि एस आर ए पेक्षाही आता वाईट परिस्थितीमध्ये अशा या सगळ्या बिल्डिंग आहेत. या बिल्डिंग थोड्या थोडक्या नाही आहेत, या हजार बिल्डिंग मुंबईमध्ये या ज्या एस आर डी मध्ये किंवा शिवशाही प्रकल्प पुनर्वसनामध्ये या आहेत. दरेकर समितीने जो काय अहवाल दिलेला आहे, दरेकर समितीच्या अहवालामध्ये ह्याचा उल्लेख ओझरता उल्लेख आहे, परंतु हा दरेकर समितीच्या अहवालामध्ये हा जो हा जो चॅप्टर आहे, जसा एस आर एचा आहे, म्हाडाचा आहे, तसा एस आर डी म्हणून किंवा शिवशाही प्रकल्प म्हणून हा देखील अहवाल याच्यामध्ये इन्क्लूड करून घ्यावा. हा जो नवीन या डीसीपीआर मध्ये, नवीन डीसीपीआर मध्ये या सगळ्याच्या तरतुदी आहेत, परंतु फक्त एस आर ए कडे हा प्रश्न दिला तर हा प्रश्न सुटणार नाहीये. या दरेकर समितीच्या अहवालाचं तुम्ही इम्प्लिमेंटेशन जेव्हा करताय तेव्हा दरेकर समितीच्या अहवालामध्ये ह्या सगळ्या ज्या गोष्टी ज्या आहेत, जेव्हापासून हा प्रकल्प सुरू झाला, नाही तर होतंय काय, फक्त एस आर एचा विषय घेतला तर हे सगळे बाधित लोक जे हजार लोक आहेत जे आता अतिशय जीर्ण अवस्थेत राहत आहेत, कधी यांच्या बिल्डिंग पडू शकतात, ते त्यांना झोपडपट्टीची व्याख्या आता लागू होत नाही, कारण झोपडपट्टीतनं ते ऑलरेडी बिल्डिंग मध्ये गेलेले आहेत, त्याच्यामुळे त्यांच्या सोसायट्या झालेल्या आहेत, त्याच्यामुळे ते एस आर एच्या व्याख्येत बसणार नाही. माझ्या मंत्री महोदयांना एवढी विनंती आहे की या सगळ्या हजार बिल्डिंग मध्ये एस आर डी मध्ये राहणारे लोक, शिवशाही प्रकल्पामध्ये राहणाऱ्या लोकांना आपण या नवीन जे काय आपण तयार करताय, नवीन प्रकल्प तयार करताय, डीपीआर तयार करताय, नवीन धोरण तयार करताय, याच्यामध्ये सगळ्यांना इन्क्लूड करून घेणार का? आणि जो प्रश्न भाई जगताप यांनी मांडला, कोळीवाडे आणि गावठण हा विषय जो आहे हा गेले कित्येक वर्ष कळीचा मुद्दा ठरलेला आहे. आपण म्हणताय सीमांकन होत नाही तोपर्यंत हे करता येत नाही. सीमांकन करणार कोण? महसूल खातं. सीमांकन जोपर्यंत होत नाही तोपर्यंत हा प्रश्न सुटत नाहीये. त्याच्यामुळे ह्या सगळ्या यंत्रणा जोपर्यंत एकत्र आणत नाहीत, सीमांकन करून त्यांना जोपर्यंत त्यांचं स्टेटस देत नाही, आणि कोळी वाड्याचं आणि गावठाणांचा आजही प्रश्न असा आहे की त्यांचा तिथे पारंपरिक व्यवसाय चालतो, त्याच्यामुळे त्या
स्पेसिफिक मांडा, वेळेच वेळ बरेच.
याचा माझ्याकडे सविस्तर या विषयाची चर्चा झाली आहे. या आपल्या कोळीवाड्याची याची मोजणी पूर्ण झाली आहे आणि या पालघरमधल्या आणि मुंबईमधले जे काही उर्वरित कोळीवाडे आहेत, नंतर कोकणातले, पहिल्या टप्प्यात आपण पालघर आणि मुंबईतले राहिलेले करतो आहे आणि मग कोकणातले संपूर्ण संपूर्ण मोजणी सरकार करणार आहे आणि संपूर्ण मोजणी झाल्यावर त्यांना गावठाण दर्जा देऊन या कोळीवाड्याचे सर्व प्रश्न पुढच्या सहा महिन्यामध्ये यांना गावठाण दर्जा देण्याचं काम महसूल विभाग करणार आहे.
Prasad Lad.
एक एक मिनिट, मला एकत्र उत्तर द्या, एक मिनिट साहेब. अनिल अनिल साहेब अनिल साहेब मी एकत्र बोलतो ना, आम्ही बोलतो, एक मिनिट. हा सभापती महोदय, दरेकर समितीचा दरेकर समितीचा जो अहवाल सबमिट झाला आहे त्यामध्ये सन्माननीय परब साहेबांनी जो विषय शिवशाही पुनर्विकास प्रकल्पाचा जो राबवला आहे, सांगितलाय, तो त्याच्यामध्ये इन्क्लुडेड आहे. आणि सर्वात महत्वाची गोष्ट म्हणजे कैलासवासी Shivsena प्रमुख बाळासाहेब ठाकरेंच्या चाळीस लाख झोपडपट्ट्या पुनर्निर्माण करण्याचा जो विषय होता, ज्यामध्ये पहिली इमारत जी झाली होती, जी माननीय कैलासवासी मनोहर जोशी साहेबांनी भूमिपूजन केली होती, ती सुंदर कमलानगर प्रायोगिक तत्वावरती आपण स्वयं पुनर्विकासात डेव्हलपमेंटसाठी करतोय, हा विषय देखील त्या अहवालात आहे. माझी माननीय मंत्री महोदयांना विनंती आहे की अहवाल देऊन आता जवळजवळ सहा महिने झाले, आम्हाला अपेक्षित होतं की ह्या अधिवेशनामध्ये तो अहवाल इथे लेईंग होईल आणि त्याची आपल्याला अधिकृत जनतेपर्यंत तो अहवाल पोहोचवला जाईल. दुसरा विषय तो तो आपण या अधिवेशनात करणार आहात का?
एक मिनिट बाकी आहे.
विषय दुसरा असा आहे की आता आम्ही स्वयं पुनर्विकासात माननीय दरेकरांना अधिकार दिले, परंतु दरेकरांच्या अधिकाराला अधिकार देणारी जी सम कॅबिनेटमधली अप्रुव्हल आहे, मग त्यांनी कशा पद्धतीत काम करावं, कार्यशैली काय असेल, त्यांचे अधिकार काय, त्यांच्या कार्यालय किती होतील, त्यांना अधिकारी किती मिळतील, त्याच्याबद्दल पण अजून निर्णय झालेला नाहीये.
थोडक्यात थोडक्यात मांडा.
तो तो निर्णय देखील तात्काळ तुम्ही घ्यावा ही माझी विनंती आहे. आणि ह्याच संदर्भात एक एक तिसरा प्रश्न माझा महत्वाचा आहे की चेंबूरमध्ये Anil Parab साहेब Anil Parab साहेब ओ परब साहेब, चे, चेंबूरमध्ये चे, चेंबूरमध्ये चेंबूरमध्ये लाल डोंगर परिसर आहे.
मंत्री महोदय,
सभापती महोदय, चेंबूरमध्ये लाल डोंगर परिसर आहे, दलित समाजाची अनेक हजारो कुटुंब तिथे राहतात. कपूर नावाचा बिल्डर आहे, अनेक वर्ष तिथे काम करते.
प्रश्नोत्तराचा तास संपलेला आहे.
सभापती महोदय, माझा प्रश्न संपू द्या.
पुढे
अहो ऐका ना, तर सभापती महोदय, या कपूर नावाच्या बिल्डरवर कारवाई.
कागदपत्रे पटलावर ठेवणे.
माहिती सावंत साहेब, अधिकची माहिती.